मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त कारंजा चौक दुर्गा माता मंदिर समितीच्या वतीनं बुलढाणा शहरात कारंजा चौक येथे दिनांक पंचवीस एप्रिल रोजी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा असंख्य भक्तांनी लाभ घेतलाय. कारंजा चौक दुर्गा उत्सव समितीतर्फे चैत्र नवरात्री उत्सव तसेच रामनवमी उत्सव आणि हनुमान जन्मोत्सव हा मागील एकावन्न वर्षांपासून कारंजा चौक समिती साजरा करते आहे. कारंजा चौक मित्रमंडळ, कारंजा चौक व्यापारी मंडळ आणि कारंजा चौक दुर्गा समिती या सर्वांच्या सहकार्याने दरवर्षीप्रमाणे मोठ्या स्वरूपात महाप्रसाद म्हणून भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते. कारंजा चौक हे मागील एकावन्न वर्षांपासून ही प्रथा निरंतर सातत्यानं साजरी करत आहे. यामध्ये बुलढाणा शहरातील महिला, भावी भक्तगण सहपरिवार येत असतात. तसेच असेच हे कार्य सातत्यानं सुरू ठेवू असे कारंजा उत्सव समितीचे सदस्य श्री व्यास यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितलंय.
जय माता दी, जय श्रीराम. कारंजा चौक दुर्गा उत्सव समितीतर्फे चैत्र नवरात्री उत्सव तसेच रामनवमी उत्सव, हनुमान जन्मोत्सव हा मागील एकावन्न वर्षापासून कारंजा चौक समिती साजरा करीत असते. कारंजा चौक मित्रमंडळ, कारंजा चौक व्यापारी मंडळ व कारंजा चौक दुर्गा समिती असे सर्वांच्या सहकार्यातून मोठ्या स्वरूपामध्ये महाप्रसाद म्हणून भंडाऱ्याचं आयोजन केलं जात असते. यामध्ये सर्वांचा सहभाग असतो. कारंजा चौक हे मागील एकावन्न वर्षापासून ही प्रथा निरंतर सातत्याने साजरा करीत आहे व यामध्ये बुलढाणा शहरातील महिला भाविक भक्तगण हे सहपरिवार आ आमंत्रित असतात व ते मोठ्या सहकार्याने व महाप्रसादाचा आस्वाद घेत असतात. तरी आम्ही अशाच पद्धतीने हे कार्य पुढे सुद्धा सातत्याने सुरू ठेवू. जय माता दी, जय श्रीराम.
City news Buldhana.
जाधव प्रतापराव गणपतराव यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास दहा हजार सहाशे चौतीस पॉईंट पंचेचाळीस कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास सात हजार छप्पन पॉईंट पंचेचाळीस कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण चार हजार एकशे ब्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटी, अकरा शहरे व एक हजार सहा गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत दहा हजार दोनशे एकोणनव्वद पॉईंट बारा कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण आठशे एक्क्याऐंशी कोटी, नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी एक हजार दोनशे सतरा पॉईंट एकोणावीस कोटी, किसान सन्मान नमो किसान योजना एक हजार दोनशे अठ्ठावन्न पॉईंट एकवीस कोटी, आवास योजना शहरी तथा ग्रामीण सात हजार पन्नास पॉईंट नव्वद कोटी. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.